हाय, हॅलो, नमस्ते. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तीनशे पन्नास रिक्त पदाची भरती. चला तर मग, सुवर्ण संधी, करा लवकरात लवकर अर्ज. बँक ऑफ महाराष्ट्र आणि ही भरती सर्वांसाठी खूप महत्वाची आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्वांसाठी जागा आहेत. अं, उपमहाव्यवस्थापक, सहाय्यक व्यवस्थापक आणि वरिष्ठ व्यवस्थापक पदाच्या जागा आहेत तीनशे पन्नास. सर्व उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. चला तर मग, शेवटची तारीख आहे तीस सप्टेंबर. आहे ना छानच संधी? पदसंख्या आहे तीनशे पन्नास. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार. वयोमर्यादा असावी बावीस ते पन्नास वर्ष. अर्जाची शुल्क तुम्हाला U R, E O S आणि ओबीसी ला एक हजार एकशे ऐंशी रुपये आणि S C, S T, P W B D ला एकशे अठरा रुपये. अर्ज पद्धत आहे ऑनलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर. वेबसाईटला भेट द्या आणि नक्कीच तुम्ही अर्ज करा. पूर्ण माहिती बघण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. वरील अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे आणि अर्जासोबत आवश्यक ते कागदपत्रही जोडायचे आहे. तीस सप्टेंबर शेवटची तारीख आहे. पूर्ण पीडीएफ वाचा आणि माहिती व्यवस्थित घेऊन मगच अर्ज करा. बँकेची व्हॅकन्सी आहे. तुमच्यासाठी नोकरीला सुवर्ण संधी आहे. करा तर मग लवकर लवकरात लवकर अर्ज आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब. धन्यवाद.